नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर महाराष्ट्रातील महिलांसाठी शिलाई मशीन योजना सुरू झालेली आहे. आता 2024मध्ये कोणकोणत्या महिलांना या शिलाई मशीन योजनेचा लाभ भेटणार आहे, त्याच्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत, सोबतच वयाची अट काय घातलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्पन्नाची अट आणि रेशन कार्ड अट. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांचे उत्पन्न 2,50,000पेक्षा कमी आहे आणि यांच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड आहे, अशांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण शिलाई मशीन योजनेसोबतच अजूनही भरपूर योजना आलेल्या आहेत. एक एक करत करत आपण संपूर्ण योजना काय आहेत आणि उत्पन्नाची मर्यादा काय आहे, वयाची अट काय आहे, सोबतच कागदपत्रे काय लागणार आहेत आणि कोणाकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे अशांसाठी या योजना आलेल्या आहेत. तर आज आपण शिलाई मशीन योजना बघणार आहोत. तर कोण अर्ज करू शकतो आणि कोणाला या योजनेचा लाभ भेटू शकतो, तर एक एक गोष्ट करत करत पूर्णपणे आपण पहिली योजना शिलाई मशीन योजना. तर बघू शकता, महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या महिला आहेत त्यांना सरकारने आता शिलाई मशीन योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे, सोबतच अर्ज कुठे करायचा, लाभार्थी कोण असू शकतो, त्यांच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ती म्हणजे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ते सुद्धा आपण बघूयात. तर अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्ज आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या ऑफिसला करायचा आहे किंवा तुम्ही पोस्टाने सुद्धा अर्ज भरून पाठवू शकता. तिसरा जे आहे तर लाभार्थी कोण असू शकतो ते सुद्धा बघून घेऊयात, कारण लाभार्थी प्रामुख्याने ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे केसरी रेशन कार्ड आहे आणि उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाखांपेक्षा कमी आहे, अशा गरजू महिलांना आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आता बघून घेऊया शिलाई मशीन योजनेचा उद्देश काय आहे. तर सरकारने कोणत्या उद्देशाने शिलाई मशीन योजना सुरू केलेली आहे, तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या महिलांसाठी शिलाई मशीन योजना सुरू केलेली आहे. तसेच भरपूर महिलांना शिवणकाम येते, म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या महिला असतील त्यांनी कोर्स केलेला असू द्या किंवा घरगुती पूर्णपणे ते मशीन काम शिकलेले असू द्यात, परंतु त्यांना मशीन घेणं शक्य नाही, कारण पूर्णपणे मशीनची किंमत तुम्हाला तर माहिती आहे. त्याच्यामुळे सरकारने एकच उद्देश ठेवलेला आहे, जे आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत त्या महिलांना पूर्णपणे आर्थिक सहाय्य देऊन त्यांना सक्षम बनवणे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल किंवा केसरी रेशन कार्ड असेल किंवा तुमचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असेल तर तुम्हाला या 100% योजनेचा लाभ होणार आहे. त्याच्यामुळे शिलाई मशीन योजनेचा एकच उद्देश आहे, गरीब कुटुंबातील महिलांना याचा लाभ देऊन आर्थिक सक्षम बनवणे. तर लाभार्थी कोण असणार आहे ते सुद्धा बघून घेऊयात. तर ज्या महिलांना पिवळे रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड आहे, सोबतच ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे आणि जे कुटुंब आर्थिकदृष्ट्या गरीब आहेत. आता आर्थिकदृष्ट्या गरीब म्हणजे कसं, तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. सोबतच तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला सध्याच्या स्थितीला रेशन दुकानांमधून धान्यसुद्धा भेटणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, शिलाई मशीन योजनेच्या माध्यमातून शिलाई मशीन दिली तर जाणारच आहे, परंतु या अर्ज करण्यासाठी पूर्णपणे लाभार्थी फक्त याच महिला असणार आहेत की ज्यांच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड आहे आणि उत्पन्नाची मर्यादा 2.5 लाखांपेक्षा कमी असणार आहे. त्याच्यामुळे शिलाई मशीन योजनेसोबतच भरपूर अजून योजना आलेल्या आहेत की जी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवू शकेल. तर या योजनेसाठी कागदपत्रे काय काय असणार आहेत, जरी तुमच्याकडे नसले तरी तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा सांगण्यात येईल. तर आवश्यक असणारी कागदपत्रे, तर आपण एक एक करत करत सर्व कागदपत्रे बघून घेऊयात. तर पहिले जे आपल्याला कागदपत्र लागणार आहे ते अर्जदाराचे आधार कार्ड. आता आधार कार्ड तर सगळ्यांकडे असणं आवश्यकच आहे. जर तुमच्याकडे नसेल तर लगेचच्या लगेच तुम्ही काढू शकता. माय आधार या वेबसाईटवरती जाऊन एक तुमचे 4-5 दिवसामध्ये आधार कार्ड येऊन जातं. आता दुसरा जे आहे तो अर्जदाराचा फोटो. अर्जदाराचा फोटो हा 100% सगळ्यांकडे असणार आहे, परंतु आपल्याला पासपोर्ट साईज फोटो पाहिजे. तिसरा जो आहे तो मोबाईल नंबर. आता सर्वांकडे मोबाईल नंबर तर आहेच. आता चौथा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे ते म्हणजे रेशन कार्ड. आता हे रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी असेल तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. जर पांढरा असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. आता पाचवा जो मुद्दा आहे तो जातीचा दाखला. आता जातीचा दाखला हा पूर्णपणे जवळच्याच माही सेवा केंद्र असेल किंवा तुमच्याजवळ आधार सेंटर असेल तिथे सुद्धा तुम्हाला जातीचा दाखला काढून दिला जातो. ते गोष्ट लक्षात घ्या, जातीचा दाखला काढण्यासाठी जे पुरावे लागतात तिथं तुमच्या आजोबांचा शाळा सोडल्याचा निर्गम दाखला भेटतो, तो जोडला तरी पण चालू शकतो. आणि उत्पन्नाचा दाखला तो जरी नसेल तरी काही अडचण नाही, तुमच्याकडे रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. आता आपण सर्व गोष्टी बघितल्या तर फॉर्म हा पूर्णपणे ऑफलाईन आहे, त्याच्यामुळे एक गोष्ट करायची आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तुम्हाला ऑनलाईनसुद्धा तो फॉर्म ऑफलाईन पद्धतीने भेटून जाईल. मी तुम्हाला लिंक देईल, तिथून तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करा. त्याच्यानंतर भरून तो पोस्टाच्याद्वारे किंवा तुम्हाला जाणं शक्य होत असेल तर तुमच्या जिल्हा कार्यालयात जाऊन तो फॉर्म सबमिट करायचा आहे. तर योजनेचे उद्दिष्ट काय आहे, तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब असणाऱ्या कुटुंबातील महिलांसाठी शिलाई मशीन योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या जिल्हा कार्यालयात जाऊन आपला फॉर्म भरून द्यायचा आहे.
म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर जाणे शक्य होत नसेल तर तुम्ही पोस्टाने जरी पाठवला तरी पण चालू शकणार आहे. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही पूर्णपणे त्या ऑफिसमध्ये जाऊन भरून देऊ शकता किंवा पोस्टाच्याद्वारे जरी पाठवला तरी पण चालू शकेल. त्याच्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. जरी फॉर्म भरताना काय अडचण आली तरी मला कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि माहिती आवडली असेल तर आपल्या मराठी माहिती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा.